आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टवधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्राशस्त्रात पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
सह्याद्रीच्या कुशीत असलेला एक भुईकोट किल्ला म्हणून दुर्ग कांगोरीगड हा ओळखला जातो. हा गड रायगडच्या प्रभावळीमध्ये मोडला जातो. या गडावर महाराजांच्या वेळी कैद्यांना ठेवलं जायचं. स्वराज्यामधील तीनशे पासष्ट किल्ल्यांमधील दुर्ग कांगोरीगड या गडावर अकरा व बारा जानेवारी दोन हजार पंचवीस दोन दिवस मावळा प्रतिष्ठान पोलादपूर या संघटनेद्वारे द्वितीय वर्धापन दिन व संवर्धन मोहीम मोहीम क्रमांक सोळा राबविण्यात आली. या मोहिमेमध्ये अंदाजे दीडशे मावळे रणरागिणी ताईंचा सहभाग होता. यामध्ये तीन बाळ मावले व एक बाळ रणरागिणी यांचा सहभाग होता. गड संवर्धनाची सुरुवात गडावरील असलेल्या कांगोरी मातीच्या पूजनाने सुरू झाली. त्यानंतर गड पूजन करून ध्येयमंत्र व प्रेरणामंत्र घेऊन सुरुवात करण्यात आली. दोन दिवसाच्या कामाच्या अथक प्रयत्नाने एका वास्तूला मोकळा श्वास देण्यात आला. काम पूर्ण झाल्यानंतर मोहिमेला आलेल्या सर्वांनी भंडारा उधळून मोहिमेचा आनंद साजरा केला. या सर्व मागे संघटनेचे एकच ध्येय आहे की आपण आपल्या महाराजांचे गडकोट राखले पाहिजेत. या अनुषंगाने चौदा जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये मावळा प्रतिष्ठान संघटनेची स्थापना करण्यात आली. मोहीम खूप चांगल्या प्रकारे व आनंदमय वातावरणात पार पडली. मोहिमेला आलेल्या सर्व मावळ्यांचे दादा रणरागिणी ताईंचे मावळा प्रतिष्ठानकडून आभार मानण्यात आले. सीताराम कळंबेसह अनंत गोळे, मी चोवीस तास, कांगोरीगड.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.